Chandgad मतदारसंघातील अपक्ष उमेदवार शिवाजीराव पाटील यांना कन्नूर येथील महिलांनी सावर्डे येथील प्रचार कार्यालयात जाहीर पाठिंबा दिला. यावेळी उपस्थित महिलांनी पाटील यांचे कौतुक करत शिवाजीराव पाटील कोणतेही पद नसताना गावात विकास कामे करत आहेत. त्यांच्या कार्यक्षमतेवर आमचा विश्वास असून भविष्यात ते अधिक व्यापक विकास करतील अशी आम्हाला खात्री आहे, असे स्पष्ट केले.
माझं नाव अनुष्का अजित गावडे, कानूर बुद्रुकवरून बोलतोय. आम्ही भाऊंनाच पाठिंबा देणार, कारण की भाऊंनाच पाठिंबा देणार, कारण की आम्हाला म्हणजे आम्ही सर्व महिला आहे, महिलांना आम्ही रोज सुशिक्षित बेकार आहोत. आम्हाला आशा आहे की भाऊ आमदार झाले की आम्हाला नोकऱ्या मिळतील, रोजगार मिळेल, असं आशा आहे, म्हणून आम्ही भाऊंना पाठिंबा देणार. म्हणजे ग्रॅज्युएशन होऊन आम्ही घरीच आहोत, फक्त म्हणजे नोकरीची कुठली संधी नाही आपल्या चंदगड तालुक्यामध्ये. नोकरीसाठी जायचं असेल तर बेळगावला किंवा कोल्हापूरला. चंदगड तालुक्यामध्ये नोकरीची कुठलीच संधी नाही, महिलांना तरी नाहीच आहे. त्याच्यासाठी आम्ही भाऊंना अशी म्हणजे आमची अपेक्षा आहे, भाऊ काहीतरी आमच्यासाठी महिलांसाठी काहीतरी करतील, काहीतरी योजना आणतील आणि निवडून आल्यानंतर काहीतरी योजना आणतील, आम्हाला रोजगार मिळेल. त्याशिवाय हॉस्पिटलसाठी मोठं हॉस्पिटल आपल्या चंदगड तालुक्यामध्ये नाही आहे. जायचं असेल तर बेळगाव किंवा गडहिंग्लजला किंवा कोल्हापूरला. चंदगड तालुक्यामध्ये कॉटेजची सोय नाही आहे. भाऊ आले निवडून तर कॉटेजची सोय 100% करतील, म्हणून आम्ही भाऊंनाच पाठिंबा देणार.
भाऊंना पाठिंबा का तुमचा आहे?
आमचा आहे पूर्णपणे. भाऊ आमदार होणार त्यासनी पाठिंबा आम्ही देणार.
आणि आम्ही पाठिंबा द्या.
का देणार?
का देणार? आमच्या संरक्षणासाठी. ते निवडून आले की आमचं संरक्षण झालं.
काय काय संरक्षण तुमचं होणार?
आम्हाला तर जरा बघायचं काय, आमचा मुलगा नाही, जमीन नाही, जागा नाही, काय नाही, घर नाही, घर
हां,
घर नाही.
नाही
म्हणजे घरी तुमचं नाही.
ना.
मग भाऊ आता निवडून आमदार जर झाले,
झाले तर आम्हाला त्यांची अपेक्षा आहे की आमचं काहीतरी चांगलं करतील म्हणून.
हां, बरोबर.
म्हणून आम्ही इथपर्यंत आलोय.
महिला भगिनींनी शिवाजीराव पाटील यांना पाठिंबा देत त्यांच्या नेतृत्वाखाली चंदगड सर्वांगीण विकासाची अपेक्षा व्यक्त केली आहे. Ravi Patil, KMM Marathi, Chandgad.